नमस्कार स्वामी भक्तांनो, होळी पौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. 13 मार्च 2025ला होळी पौर्णिमा आहे आणि या दिवशी महिलांनी सकाळी लवकर उठून आपल्या मुख्य दरवाजावरती म्हणजेच मुख्य उंबरठ्यावरती एक दिवा लावायचा आहे आणि तो दिवा कसा लावायचा आहे, त्यामध्ये काय टाकायचं आहे आणि त्या दिव्याचं काय करायचं आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक देखील करा. आता होळीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. या दिवशी मुख्य उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आणि मुख्य दरवाजा स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा आहे. त्यानंतरचं म्हणजे हातामध्ये गुलाल घ्यायचा आहे आणि तो दरवाजाच्या दोन्ही बाजूला लावून घ्यायचा आहे. आणि आपल्याकडे जर एखादी मातीची पंती असेल किंवा एखादा दिवा असेल तर तो घ्यायचा आहे. आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचं आपण तेल वापरत असेल दिव्यासाठी ते त्यामध्ये घालायचं आहे आणि 2 वाती त्या दिव्यामध्ये लावून द्यायच्या आहेत. 2 वातींचा दिवा किंवा पंती आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायची आहे आणि तीसुद्धा आपल्याला पूर्व पश्चिम अशा दिशेने ठेवायची आहे. दक्षिणेला चुकूनही त्याचं तोंड करू नये. आता या दिव्यामध्ये आपल्याला 11 काळे उडीद टाकायचे आहेत. आता उडीद घेत असताना आपल्याला ते चांगले साबूत घ्यायचे आहेत, म्हणजेच तुटले फुटलेले किंवा किडलेले वगैरे घ्यायचे नाहीत. चांगले स्वच्छ आणि व्यवस्थित असलेले उडीद आपल्याला यासाठी वापरायचे आहेत. आता दिव्यामध्ये उडीद टाकल्यानंतर आपल्याला तो दिवा मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायचा आहे. कोणत्याही बाजूला तुम्ही ठेवला तरीही चालणार आहे, परंतु त्याचं तोंड दक्षिणेकडे अजिबात होऊ द्यायचं नाही. त्याचं तोंड पूर्व पश्चिमच करायचं आहे आणि अशा पद्धतीने तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. तो सुद्धा होळीच्या सकाळीच आपल्याला हे काम करायचं आहे. तो दिवा जास्तीत जास्त तेलाने भरलेला असावा, जेणेकरून संध्याकाळपर्यंत तो दिवा आपला टिकून राहील. वारंवार त्याची काळजीसुद्धा घ्यायची आहे, म्हणजेच तो दिवा विझणार नाही याची दक्षतासुद्धा आपल्याला घ्यायची आहे. आता हा दिवा आपल्याला संध्याकाळपर्यंत टिकवायचा आहे आणि आपण ज्या वेळेला संध्याकाळी होलिका मातेची पूजा करतो आणि तिथे आपण नैवेद्य आरती वगैरे झाल्यानंतर, पूजन झाल्यानंतर आपल्याला तो दिवा उचलायचा आहे. तोपर्यंत तो दिवा प्रज्वलितच असला पाहिजे, याची काळजीसुद्धा आपल्याला घ्यायची आहे. आता त्यानंतर आपण ज्या वेळेला संध्याकाळी होलिका मातेची पूजा करणार असाल किंवा आपल्या अंगणामध्ये जर आपण होलिका मातेची पूजा करत असेल किंवा इतर ठिकाणी आपल्याला होलिका मातेच्या पूजनासाठी जावं लागत असेल तर त्या ठिकाणी आपल्याला तो दिवा घेऊन जायचा आहे. आता तिथे गेल्यानंतर सुरुवातीला आपल्याला होळीला नमस्कार करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तो दिवा तिथे होळीमध्ये दहन करायचा आहे, म्हणजेच होळीमध्ये आपण तिथे टाकायचा आहे. आणि त्यानंतर होलिका मातेला नमस्कार करून आपण आपल्या मनातील इच्छा होळिका मातेला सांगायची आहे. हे होलिका माते, माझ्या घरामध्ये धनहानी भरपूर प्रमाणात होत आहे, कोणत्याही प्रकारचे पैसे माझ्या घरामध्ये टिकत नाहीत आणि म्हणूनच तुझ्या कृपाआशीर्वादाने माझ्या घरातील जी काही लक्ष्मी स्थिर नाही आहे किंवा माझ्या घरामध्ये जी काही धनहानी होते आहे ती तू कमी कर, मला आशीर्वाद दे आणि माझ्या घरामध्ये पैशांची भरभराट होऊ दे, असा आशीर्वाद आपण होलिका मातेकडून मागायचा आहे. या उपायाने 100% आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यास मदत होते, कारण हा उपाय वर्षातून एकदाच होळीच्या दिवशीच केला जातो आणि हा उपाय अतिशय प्रभावी आहे आणि त्यामुळे होळिका मातेचा कृपाआशीर्वाद आपल्याला मिळतो आणि हा उपाय याच दिवशी सिद्ध होतो. म्हणून आपण हा उपाय जास्तीत जास्त प्रमाणात सर्वांनी करायचा आहे आणि आपल्या घरामध्ये जी काही धनहानी होते, पैशांची जी काही अडचण निर्माण होते किंवा पैसे टिकत नाहीत, या सर्व गोष्टींवरती हा उपाय अतिशय प्रभावी आहे, म्हणून प्रत्येकाने हा उपाय करायचाच आहे. तर ही होती छोटीशी माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव.